शेतकरी मामा या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला सांगतो की आता तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं असेल की ह्या झाडाले पहिले लागलं, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की ह्या झाडाले डिंक्या लागला होता, बरोबर. डिंक्या लागल्याच्या नंतर हे पाहू शकता, हे पाहू शकता हे झाड कसं खराब केलं आहे, बुडातून पूर्ण वाळून टाकलं आहे ह्या डिंक्या रोगानं. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की याले बोडो पेस्ट लावा. आता बोडो पेस्टमध्ये तुम्ही काय काय लावू शकता, प्रोफेस सुपर डब्यात घ्या, प्रोफेस सुपर, त्याच्यानंतर गाईचं गोमित्र घ्या अर्धा डबा, अर्धा डबा गाईचं गोमित्र प्रोफेस सुपर घ्या तीस चाळीस मिली, आणि चुना घ्या, चुना घ्या एक मूठ आणि अर्धी मूठ मोरचून घ्या. त्याला पुरा घट्ट करा, पुरा पेस्ट करा त्याला घट्ट, बिलकुल घट्ट करा. आणि समजा म्हणा इथं डिंक्या लागला आपल्याला, आता हे झाड गेले तर लावून काही उपयोग नाही आहे, हे झाड आता गेलंच आहे, तर घट्ट करा आणि ते अशी पेस्ट लावा येले झाडाले, जिथं डिंक्या, पहिले डिंक्या काढायचा, ते सालपुरी काढून घ्यायची आपल्या जंगातल्या चाकून नाही, म्हणजे चांगला चाकू म्हणजे जंगातला सोडून चाकू किंवा आपल्या चम्मचनं ते असं काढून घ्यायची त्याची साल. साल काढल्याच्या नंतर तुम्ही बोडो पेस्ट असा लावून द्यायचा. आता तुम्हाला मी सांगितलं काय काय औषध घ्यायचं आहे आणि ते लावा आणि नक्की तुम्हाला फायदा होईल. आता बाकी माझ्या झाडाला कुठंच हे नाही आहे. तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये मी सांगतो की तुम्ही चुना आणि मोरचून आणि त्याच्यात प्रोफेस सुपर गाईचं गोमूत्र हे असं करून तुम्ही मोरचून आणि चुना हे झाडाले असं लावू शकता, पेस्ट पुऱ्या झाडाले हे लावू शकता. त्याच्यानं काय काही डिंक्या रोग किंवा कोणताही रोग राहत नाही. आता मी ह्या झाडाले चुना आणि मोरचून लावलं होतं, त्याच्यानं माझ्या वावरात काही किंवा बगीच्यात काही हे काही दिसत नाही तुम्हाला. आता दुसरं झाड पाहून घ्या, हे झाड पाहून घ्या, याले कुठंही तुम्हाला डिंक्या रोग दिसत नाही. इकडे डिंक्या रोग आहे नाही ह्या आमच्या वावरात. आणि झाडाची कंडिशन पाहून घ्या तुम्ही, हे आहे झाडाची कंडिशन. मिरूक बार तर मिरूक बार नाही फुटला. आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये कुठंच मिरूक बार दिसत नाही तुम्हाला जास्त करून, क्वचितच असन किंवा नसन. हे पाहू शकता झाडाची कंडिशन आपली हे आहे. आणि दुसरा गोष्ट म्हणजे समजा आपलं जर झाड जर उभाट गेलं असन तर तुम्ही आता याची कटिंग करू शकता. आता कटिंग करा, वरतून असे कापून घ्या, त्याच्यानं तुमचं झाड इथून पुरं बनन, म्हणजे पुरा पेठा घेऊन घेईल, याचा फरक आहे. आणि ह्या झाडाले पाहून घ्या, कुठंच तुम्हाला डिंक्या रोग दिसत नाही. आणि तुम्ही काय करा अशा वक्ती आता आपल्या बरसातचं पाणी हे पाहून घ्या, लोटणी भाग आहे, ह्या आहे आपला लो लोटणी भाग. ह्या पाण्याच्यानं काय होते, जे किटाणू लागते, बॅक बॅक्टेरिया किटाणू किंवा काही बरंच काही, तर ते लागू नये याच्यासाठी तुम्ही एकरी एक ड्राम तुम्ही पाणी करा, एक ड्रामभर, आणि त्याच्यात चुना आणि मोरचून एक किलो चुना टाका आणि चार किलो मोरचून, हे एक किलो चुना नाही चार किलो चुना टाका आणि एक किलो मोरचून टाका. ते रातभर मिक्स करा आणि ते रिंग करून असं झाडाला देऊन द्या. म्हणजे किडे वगैरे किंवा झाडाची कंडिशन किंवा झाडाच्या त्या मुळ्या राहते त्या अशा चांगल्या पक्क्या येऊन जाते चुना आणि मोरचून. हे पाहू शकता आता मी ते टाकलेलं आहे आणि माझ्या झाडाची कंडिशन पहिले लयच खराब होती, म्हणजे असे पिवसळ होते. म्या चुना आणि मोरचूनचं पाणी म्या टाकलं, त्याच्यानं भरपूर असा भरपूर फायदा आहे. आणि हे पाहू शकता. आणि हे जे सलर आहे ते हे सलर वरच्यावर तुम्ही मोडून जात जा, म्हणजे जास्त वाढ नाही राहते ती. हे हे मोडून टाकायचे असे. आणि यार व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करत जा. आपलं अमरावती, मी आपल्या अमरावती जिल्ह्यातलाच आहे. धन्यवाद.